ज्ञानोबा महाराष्ट्राचा श्वास आहे आणि संत तुकाराम महाराज हा महाराष्ट्राचा प्रश्वास आहे आणि ज्यांची अभंग गाथा पाचवा वेद मानला जातो त्या तुकाराम महाराजांचे चरण या भूमीला लागले यामुळे ही भूमी पवित्र झालेली भूमीत आपण आज सगळे जमलो आहोत संत तुकाराम महाराजांसाठी प्रत्यक्ष परमेश्वराने पुष्पक विमान पाठवलं आणि याच पवित्र भूमीतून महाराज सदेह वैकुंठाला गेले या दैवी घटनेला यावेळेस तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आज त्याच दिवशी या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित करताय आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढा महान जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार आपण दिलाय याबद्दल मी आपला mana faso da amarin